बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला, पण हा फक्त निवडणुकीचा निकाल नसून महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांना हादरा देणारा निकाल ठरलाय. या निकालाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे आज मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री devendra fadnavis आंची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ माजली. या भेटीचं महत्व एवढंच नाहीये की दोन मोठे नेते एकत्र आलेत, तर त्यामागे भविष्यातील सत्ता समीकरणांची नांदी लपली आहे का, हा सुद्धा मोठा प्रश्न उभा राहतोय. ठाकरे कुटुंबाला बसलेला धक्का आणि त्यांचा राजकीय बळावर थेट आघात असल्याचं सुद्धा मानलं जात आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे फडणवीस भेट निव्वळ सौजन्य भेट आहे की आगामी निवडणुकीसाठीचा स्ट्रॅटेजिक डाव आहे, यावर सुद्धा चर्चांना उधाण आलंय. यावर सविस्तर आपण बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुंबईत बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पतसंस्था निवडणुकीत ठाकरे ब्रँडला मोठा धक्का बसल्यानंतर आज राज्याच्या राजकारणात आणखीन एक मोठी घडामोड घडली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या शासकीय निवासस्थानी दाखल झाले आणि त्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार अशी चर्चा रंगत असतानाच राज यांनी फडणवीसांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राज ठाकरे यांनी नागरिकांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी ही भेट घेतली. काही दिवसांपूर्वी कुर्ल्यातील स्थानिक नागरिकांनी जमिनीबाबतच्या मुद्द्यावर राज ठाकरे यांची भेट घेतली होती आणि त्यावेळी राज यांनी मी मुख्यमंत्र्यांशी बोलून हा प्रश्न सोडवतो असं त्यांना सांगितलं होतं आणि त्यानंतरच ही भेट घडल्याचं म्हटलं जात आहे. पण असं जरी असलं तरी या भेटीचा आणि बेस्ट पतसंस्थेच्या निवडणुकीचा संबंध नाही असंही सूत्रांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर आता ठाकरे गटातून प्रतिक्रिया येण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे. ठाकरे गटाचे खासदार sanjay raut आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी राज ठाकरे आणि devendra fadnavis आंच्या भेटीबाबत भाष्य केले. ते काय म्हणाले ते पाहूयात. राज ठाकरे हे कदाचित गणपतीसाठी घरी येण्याचं आमंत्रण द्यायला devendra fadnavis यांच्याकडे गेले असतील. राज ठाकरे यांना कदाचित राज्यातील एखाद्या प्रश्नाबाबत devendra fadnavis आंशी बोलायचं असेल. फडणवीसांच्या काळात मुंबई 2 दिवस बुडाली होती. राज्यातील प्रमुख शहरं पाण्यात बुडली होती. याबाबत राज ठाकरेंना मुख्यमंत्र्यांशी बोलायचं असेल. महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधी पक्षाचे नेते मुख्यमंत्र्यांना भेटत असतात. यापूर्वीही राज ठाकरे आणि devendra fadnavis हे भेटले. आजची भेट कशासाठी आहे हे राज ठाकरे सांगू शकतात. राज ठाकरे यांचा स्वभाव पाहता ते या भेटीविषयी स्पष्ट आणि परखडपणे बोलतील असं मला वाटतं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणं राजकीय अपराध नाही. uddhav thackeray किंवा माझं मुख्यमंत्र्यांकडे काम असेल तर आम्हीही त्यांना भेटू. बेस्टची निवडणूक इतकी गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. ती एक पतपेढीची निवडणूक होती, त्याची चर्चा आणि महत्व बेस्ट आगारापर्यंतच मर्यादित आहे असं sanjay raut यांनी म्हटलंय. sushma andhare यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्या काय म्हणाल्यात ते पाहूयात. राज ठाकरे आणि devendra fadnavis यांच्या भेटीबाबत चिंता करायचं कोणतंही कारण नाही. राज्याचा मुख्यमंत्री मुख्य प्रवाहातील नेत्याला भेटतो आणि यावरून दरवेळी वेगळा अर्थ काढण्याची गरज नाहीये. राज ठाकरे यांच्यावर आमचं बंधन नाही.
तुम्ही अमुक तमुक नेत्याला का भेटलात हे आम्ही त्यांना विचारत नाही. जेव्हा नाती ताणली जातात तेव्हा विश्वास फार मोठी गोष्ट असते आणि त्यामुळे एवढ्या तेवढ्यावरून अविश्वास व्यक्त करण्याची गरज नसते. यापूर्वीही राज ठाकरे हे वांद्र्यातील ताज अँड लँड्स हॉटेलमध्ये फडणवीसांना भेटले होते. आमचं तेव्हाच ठरलं होतं की आलात तर तुमच्यासह, नाही तर तुमच्याशिवाय, पण लढणं अपरिहार्य आहे. राज ठाकरे आणि फडणवीसांच्या आजच्या भेटीनंतर लगेच युती तुटली वगैरे निष्कर्ष काढू नयेत असं sushma andhare यांनी म्हटलंय. आता या सर्व चर्चानंतर राज ठाकरे यांनी लगेचच पत्रकार परिषद घेत मी फडणवीस यांच्याशी महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी भेट घेतली असं म्हटलंय. आता ही भेट खरंच विकासाशी संबंधित महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी होती की हे फक्त सांगायला कारण आहे, हे तर फडणवीस आणि राज ठाकरे यांनाच माहीत. कारण या आधी सुद्धा काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी फडणवीसांची भेट घेतली होती आणि राज यांच्या किंवा फडणवीस यांच्या अधिकृत दिनक्रमात हा हॉटेल भेटीचा कोणताही उल्लेख नव्हता. त्यामुळे मुख्यमंत्री अचानक ताजमध्ये का पोहोचले? ही भेट आधीपासून ठरवलेली होती का, की ही निवडणुकीपूर्वीची एखादी रणनीती आहे, अशा सुद्धा चर्चा रंगल्या होत्या. आणि आता पुन्हा एकदा अचानक झालेली भेट. आणि महत्त्वाचं म्हणजे बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना मोठा पराभव सहन करावा लागलाय. एकाही जागेवर विजय मिळवता आलेला नाहीये. आणि त्यानंतर भाजप नेत्यांनी ब्रँड ठाकरे संपला अशी टिंगल करत उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. मात्र विशेष म्हणजे या टीकेत कुठेही राज ठाकरे यांचं नाव सुद्धा घेतलेलं नाहीये. उलट त्यांच्या बाबतीत भाजप नेत्यांचा सूर जरा सौम्य आणि अगदी सॉफ्ट होता. त्यामुळे भाजप अजूनही राज ठाकरे परत आपल्या गोटात येतील अशी आशा ठेवून आहे का, अशी सुद्धा चर्चा रंगू लागली. कारण शेवटी आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की राजकारणात कधी काय होईल हे काहीही सांगता येत नाही. त्यामुळे सत्तेसाठी कोण काय अंदाज लावेल खरं तर हे सुद्धा सांगणं कठीणच आहे. बेस्ट पतपेढीची निवडणूक ठाकरे बंधूंना मोठा पराभव हे राज आणि फडणवीसांच्या भेटीचं कारण असेल का? सत्तेसाठी राज ठाकरे भावाची साथ सोडून फडणवीसांच्या बाजूने जातील का, असे अनेक प्रश्न खरं तर आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला या सर्व घटनेबद्दल काय वाटतं? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.